कुंभ राशी अनंत चतुर्थीनंतर मोठा भूकंप होणार, हा माझा शब्द आहे. नमस्कार मित्रांनो, अनंत चतुर्थीनंतर तुमचं आयुष्य कायम बदलणार. अनंत चतुर्दशीनंतर तुमच्या नावाची चर्चा संपूर्ण परिसरात होणार. होय मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण परिसरात मिठाई वाटावी लागेल, कारण तुमच्या हातात येणार आहे दैवी वरदान. पण लक्षात ठेवा, ही गोष्ट तुम्ही कोणालाही सांगायची नाही, अगदी तुमच्या घरातल्या जवळच्या व्यक्तीलाही सांगायची नाही. हे साधं सत्य नाही, तर हे एक गुप्त रहस्य आहे. जवळच्या लोकांना जर कळालं हे सत्य, तर तुमचा सर्वनाश करण्याचा प्रयत्न करतील, जी तुम्हाला रातोरात करोडपती बनवू शकते. ही शक्ती अशी शक्ती आहे. अनंत चतुर्थीनंतर तुमच्या राशीवर अनंत भगवानाची विशेष कृपा होणार आहे. तुमचं भाग्य इतक्या वेगाने चमकणार आहे की सगळे लोक म्हणतील, हा तर रातोरात करोडपती कसा झाला. म्हणूनच आज मी तुम्हाला ज्या गोष्टी सांगणार आहे, तुमची कुंडली गेली अनेक वर्ष दुःखाने भरलेली होती, पण आता तुमची सर्व दुःख दूर होणार आहेत. मित्रांनो, तुमच्या कुंडलीत मंगळ ग्रह आला आहे. तुमच्या कुंडलीत संधी निर्माण होईल, तर तुमचे जीवन संपूर्ण सोपे होईल. हा योग तुमच्यासाठी तयार होत आहे. हा योग 70 वर्षातून एकदाच तयार होतो. याआधी 70 वर्षापूर्वी हा योग तुमच्या कुंडलीत आला होता. सावधगिरी बाळगा. गेल्या काही वर्षात तुमच्या आयुष्यात झपाट्याने वाढ झाली. तुम्हाला घाबरण्याची काहीही गरज नाही. आता तुम्हाला कशाचीही भीती नाही. तुमच्या आयुष्यात जे काही संकट आले होते ते आता दूर होणार आहे. मित्रांनो, आम्हाला माहीत आहे, गेल्या 5 वर्षापासून तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप त्रासलेले आहात. तुमच्यावर अनेक शत्रूंनी खूप वेळा जादूटोणा तुम्हाला करून फसवले आहे, पण तुम्ही कधीच कोणाच्या समोर रडला नाही. आतून मजबूत झालात, कारण तुमचे देव आणि देवीचे आशीर्वाद हे देवी देवता स्वतः तुमचे रक्षण करत आहेत. त्यामुळे शत्रू इच्छा असूनही तुमचे काहीही करू शकत नाही. परंतु आता शत्रूच्या या वाईट चुकीचा, वाईट युक्तीचा आणि त्याच्या जादूचा परिणाम होणार आहे तुमच्या दैनंदिन जीवनात आणि तुमची जीवनशैली खूप बदलणार आहे. म्हणूनच तुम्हाला या 3 गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील आणि म्हणूनच तुमच्या जीवनात गेल्या काही वर्षापासून खूप दुःख आहे. तुम्ही विचार करता तेव्हा नेहमी उलट होते. तुमच्या आणि मित्रांसोबत खूप वाईट गोष्टी घडतात, त्यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप त्रासलेला आहात. तुमच्या आयुष्यात अनेक दुःख आहे, अनेक वाईट घटना घडल्या आहेत, तुम्हाला समजूनही शकल्या नाहीत. जे घडायला नको होतं तेही काहीसं घडून गेलं आहे. तुम्ही तुमच्या आयुष्यावर अजिबात रागावू नका. मी आज तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या मिटवणार आहे. मला माहीत आहे की तुम्ही खूप प्रामाणिक आहात. तुमच्या आयुष्यात दुःख आहे, खूप रडत आहात. होय, तुम्हाला कोणीही साथ देत नाही, कोणीही तुम्हाला स्वतःचे म्हणून स्वीकारत नाही. आज मी तुम्हाला या सर्व समस्याचे, या सर्व प्रश्नांचे समाधान सांगणार आहे. तुमच्या आयुष्यात आता सर्व काही सुरळीत होईल. तुम्हाला जे मिळवायचं आहे ते तुम्हाला मिळेल. आता तुम्हाला दुःख लपवण्याची गरज नाही. तुझ्या सुखाची जबाबदारी मी घेते.
तुमच्या ग्रहामध्ये बदल झाला आहे. येथे अनंत चतुर्थीनंतर तुम्हाला हा बदल तुमच्या डोळ्यांनी दिसेल. म्हणूनच मित्रांनो, हा व्हिडिओ चुकवू नका. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. गेल्या 5 वर्षापासून ही व्यक्ती तुमची सर्वात मोठी शत्रू बनली आहे. तुमच्या आयुष्यात तुम्ही खूप वेळा यश मिळवले, पुन्हा पुन्हा पडला आहात, पण प्रत्येक वेळी मित्रांनो तुमच्या नशिबाला दोष दिला. प्रत्येक वेळी तुम्हाला वाटले की माझे नशीबच वाईट आहे, नशीब माझ्या बाजूने नाही आणि नेहमीच तुम्ही निराश झाला, नेहमीच तुमचा पराभव झाला. याचं कारण तुमचं नशीब नाही, तुम्ही तुमच्या मेहनतीत कुठेही कसर सोडली नव्हती. त्यामुळे नशिबाला दोष देणे थांबवा आणि या व्यक्तीचे तुमचे नाते तोडून टाका. तोच माणूस आहे जो तुम्हाला त्रास देतो. तुम्ही आयुष्यात अगदी आनंदी राहण्याची कोणत्याही कारण शोधू शकता. ही व्यक्ती तुमच्या आयुष्यात आहे, त्याला फक्त तुमच्या आयुष्यात दुःख निर्माण करायचे आहे, तुमच्या आयुष्याचा त्याला विनाश करायचा आहे. म्हणूनच या जवळच्या व्यक्तीपासून दूर राहणे खूप महत्त्वाचे आहे. ही व्यक्ती दुसरी कोणीही नाही, तुमच्या आजूबाजूलाच आहे, पण हे तुम्ही समजू शकत नाही. पण तुम्हाला आज त्या व्यक्तीचे नाव समजणार आहे, कारण आता तुम्ही खूप काही सहन केले. आम्हाला वाटते तुम्ही आनंदी असावे. हे नाव ऐकण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण तुम्ही तुमच्या जीवनातील दुःख दूर करू शकता, सर्व शत्रू मित्रांना दूर करू शकता. पण ही व्यक्ती दुसरी तिसरी कोणीही नाही, ती अशी व्यक्ती आहे जी रात्रंदिवस तुमच्यासोबत असते, कधी कधी तुमच्या घरी येते. मित्रांनो, तो तुमचा भाऊ, मामाचा मुलगा असा विचार तुम्ही करत असाल किंवा अनेक वेळा तुमच्या मनात येत असेल, हा शत्रू कोण, नातेवाईक तर नसावा, ही माझी सदिच्छा आहे, तो माझ्याबद्दल चांगला विचार करेल. परंतु कधी कधी सर्वात मोठा शत्रू लपलेला असतो आणि हेच तुमच्या जीवनात घडते. मित्रांनो, हा व्यक्ती आहे तुमच्या आजूबाजूलाच राहणारा कोणताही तूळ व्यक्तीचा, म्हणजे तूळ राशीचा व्यक्ती तुमचा सर्वात मोठा शत्रू आहे. नीट ऐका मित्रांनो, तूळ राशीचा व्यक्ती तुमचा सर्वात मोठा शत्रू आहे. तूळ राशीचा माणूस तुमच्या आयुष्यात खूप दुःख घेऊन येतो. ती व्यक्ती तुमच्या आयुष्यात वारंवार संकटे आणत असते. तुम्ही तुमचे कर्तृत्व चांगले ठेवले आहे. कर्मधनाचा भगवान शनिदेव नेहमी त्या व्यक्तीला साथ देतो. कोणीतरी सत्य सांगितले आहे की जेव्हा देव देतो तेव्हा तो छप्पर फाडतो. आता शनिदेव तुम्हाला तुमच्या कर्माचे फळ देणार आहे. माणसाने फक्त आणि फक्त चांगले कर्मच, चांगले कामच माणसाच्या बरोबरीनं चालले पाहिजे. गेली 5 वर्ष तुम्हाला काही यश मिळाले नाही, पण सर्वात चांगली गोष्ट म्हणजे कधी कोणाचा वाटा हिसकावून घेतला नाही. तुम्ही कधीही कोणाची फसवणूक केली नाही, कोणाशी खोटे बोलून तुम्ही कधीही कोणाचा कोणाचा मान हिसकावून घेतला नाही. हा तुमचा सर्वात मोठा आणि मजबूत मुद्दा आहे. पण तरीही या जगाने तुमची खूप बदनामी केली आहे. ज्या लोकांवर अन्याय झाला त्यांनी त्यांची काळजी करण्याची गरज नाही. आता एक दिवस अशी घटना घडली पाहिजे की त्यांना त्यांच्या प्रत्येक शब्दाचा पश्चाताप होईल आणि मग ते तुमच्या पाया पडतील, तुमच्या डोक्यावर हात मारून म्हणतील, माफी असावी, माझं चुकलं. आणि ती वेळ तुमची असेल. तोपर्यंत मित्रांनो तुम्ही थांबा. मकर राशीच्या व्यक्ती तुमची सर्वात मोठी शत्रू आहे. आता तुम्ही बसून विचार करा की तुमच्या प्रियजनांमध्ये तूळ आणि मकर राशीतील व्यक्ती कोण आहे. ती व्यक्ती तुमच्या आयुष्याच्या मागे लागली आहे. ती व्यक्ती तुम्हाला उद्ध्वस्त करू इच्छित आहे आणि त्या व्यक्तीला तुम्ही आयुष्यात आनंदी व्हावे असे वाटत नाही. तुमच्यासाठी आयुष्यात पुढे जाणे आहे. म्हणूनच तुमच्या राशीला फक्त या लोकांना टाळावे लागेल. हा एका व्यक्तीची काळजी घ्या, नाहीतर तुमचे आयुष्य उद्ध्वस्त होईल. आणि त्याचवेळी देव तुम्हाला या अनंत चतुर्थीनंतर तीन मोठी चिन्हे देणार आहे की तुमच्यावर माता लक्ष्मीचा वर्षाव होणार आहे. तुमच्या आयुष्यात संपत्तीचा पाऊस पडणार आहे. भरपूर पैसे तुमच्या आयुष्यात नशिबात येणार आहेत. एका ठिकाणाहून नाही तर वेगवेगळ्या ठिकाणाहून तुमच्या आयुष्यात इतका पैसा येण्याची शक्यता आहे ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. तुम्ही याचा विचारही कधी केला नसेल. आता जे काही तुमच्या हातात आहे, आयुष्यात आहे, ते तुमच्या आयुष्यात येणार आहे, नशिबात येणार आहे. पण मित्रांनो, तुम्हाला आमच्याकडून एक गोष्ट स्वीकारावी लागेल आणि ती म्हणजे तुमच्या यशाबद्दल हुशारकी मारू नका. होय मित्रांनो, तुमच्या यशाबद्दल हुशारकी मारू नका. तुमच्या आयुष्यात एखादी छोटीशी आनंदाची बातमी आली तर थोडासा आनंदही तुमच्या आयुष्यात येईल. मग तुमच्या आयुष्यातला आनंद वाटून घेऊ नका. तो आनंद तुमच्या मनात ठेवा आणि जर तुम्ही जगाला तुमच्या आनंदाबद्दल लोकांना सांगाल तर तो आनंद तुमच्या आयुष्यात कधीही टिकणार नाही. म्हणूनच हे तुम्हाला समजूतदारपणे आणि शांतपणे समजून घ्यावे लागेल. तुमच्या दुःखाला कोणीही जबाबदार नाही. पुढची चूक जी तुम्ही पुन्हा पुन्हा करता ती म्हणजे तुमच्या जीवनात जे काही महत्त्वाचे असेल ते सर्वांसोबत शेअर करू नका. पण जेव्हा तुम्ही सांगाल आनंदाबद्दल, जग वेगळे होईल आणि अधिक चिंतित होईल की तो तुम्ही आनंदी कसे आहात, त्याच्या आयुष्यात हे काम कसे झाले, आणि मग ते आपल्या कामात दोष शोधण्याचा प्रयत्न करतील, तुमचे काम आणि तुमचे आयुष्य खराब करण्याचा प्रयत्न करतील. त्यामुळे तुम्ही जे काही करता ते लोकांना सांगू नका. मित्रांनो, संपत्ती मिळण्याची पहिली लक्षण म्हणजे तुम्हाला तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठेतरी गाय माता दिसेल. हे चिन्ह आपल्या एकदा पाहतो पण दिसत नाही असे समजा की हे चिन्ह नाही, हे वरील व्यक्तींचे हावभाव आहे की काय.
आहे समजले नाही. परंतु मित्रांनो, तुम्हाला या गोष्टी समजून घ्याव्या लागतील की येणाऱ्या अनंत चतुर्थीनंतर तुम्हाला असा काही प्रकार दिसला की हे संकेत तुम्हाला किरकोळ समजू नका. तुम्ही हे चिन्ह समजले म्हणजे भगवंतांचा सरळ तुमच्यावर आशीर्वाद आहे. हे चिन्ह म्हणजे देवाची सर्व कृपा आहे की देवाला तुमचे जीवन आनंदाने भरायचं आहे, देवाला तुमच्या सर्व दुःखांवर मात करायचा आहे. आणि जेव्हा तुम्हाला या गोष्टी समजतील तेव्हा तुम्हाला समजेल की तुमचे आयुष्य कसे आहे. तुमचे आयुष्य आनंदाने भरलेले आहे. तुमच्या आयुष्यात पैसा खूप आहे, त्यामुळे गेल्या काही वर्षात तुमच्याकडे खूप काही आले आहे. पण अडचण अशी आहे की तुम्ही तुमच्याकडे आलेले पैसे थांबवले नाही. तुम्ही कमावलेला पैसा तुमच्या पाठीशी फार काळ उभा राहू शकला नाही. तो पैसा तुमच्यापासून एक प्रकारे दूर गेला आणि त्यामुळे तुमची ही अशी अस्वस्थता झाली. तुम्ही अस्वस्थ झाला आहात, यामुळे अडचणी आल्या आहेत तुमच्या आयुष्यात. पण बेटा, आता तुमच्या आयुष्यात पैसा येईल, आनंद येईल आणि सर्व गोष्टी पूर्ण होतील ज्याचा तुम्ही स्वप्नातही विचार केला नसेल आणि तो पैसा तुमच्या पाठीशी उभा राहील. पण तुम्हाला हे समजून घ्यायचे आहे की त्याबद्दल तुम्हाला कोणीही समजून घ्यायचे नाही. या गोष्टी जितक्या गुप्त ठेवता येतील तितक्या गुप्त ठेवण्याचा तुम्ही प्रयत्न करा. तुमचा आनंद फक्त तुमच्या हातात आहे. जर तुम्ही तुमच्या मनाने दुःखी असाल तर तुम्ही कधीही आनंदी होऊ शकत नाही. तुमच्या आयुष्यात सर्व काही चांगले होईल. त्यामुळे तुम्ही म्हणून छोट्या छोट्या गोष्टी उत्साहात साजरी करायला सुरुवात करा, मग आनंद घ्यायला सुरुवात करा. अशा प्रकारे जीवन आनंदी होईल. कुंभराशींच्या शतकांसाठी किंवा कुंभराशींच्या व्यक्तींसाठी अनंत चतुर्थीनंतर विशेष दिवस असतो. या दिवशी अनंत भगवानांची पूजा आणि काही खास उपाय केल्यास तुमच्या जीवनात शांती, स्थैर्य आणि धनधान्याची वाढ होते. कुंभराशींसाठी अनंत चतुर्थीचे काही काही खास उपाय. 1. अनंत सूत्रधारण. अनंत चतुर्थीला लाल किंवा केशरी धाग्याला 14 गाठी मारून ओम अनंताय नमः म्हणत मनगटावर बांधा. यामुळे अडथळे कमी होतील आणि जे काही कराल त्यामध्ये यश मिळेल. 2. तांब्याच्या कलशात जल ठेवणे. कुंभराशीवर शनीचा प्रभाव असल्याने तांबे व पाणी दोन्ही शुभ ठरतात. त्या दिवशी कलशात पाणी ठेवून त्यावर नारळ ठेवून पूजन करा व नंतर ते पाणी तुळशीला अर्पण करा. श्री विष्णू सहस्त्रनाम जप. विष्णू सहस्त्रनामाचा पाठ किंवा जप. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे 108 वेळा जप करावा. यामुळे मानसिक ताण कमी होईल, आर्थिक स्थैर्य मिळेल. अन्नदान व जलदान. कुंभराशीसाठी अन्नदान, विशेषतः गोरगरिबांना गोड पदार्थ, शिरा, पुरणपोळी किंवा खीर वाटल्याने पुण्य मिळेल.
पाण्याचे दान केल्यास शनीचा दोष कमी होईल. पिंपळ वृक्ष पूजन. ज्या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून 14 प्रदक्षिणा घातल्यास पूर्वजांच्या आशीर्वाद तुम्हाला मिळतील. विशेष दान. 14 वस्तूंपासून वस्तूंचे दान. गहू, तांदूळ, दूध, तूप, साखर, फळे, वस्त्र, मोदक, लाडू, पंचपात्र, फुले, तांबे, मिठाई व धान्य इत्यादी हे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. फळ. हे उपाय केल्यास कुंभ राशीच्या व्यक्तींना मानसिक शांती, व्यवसायात नोकरी, स्थैर्य, कौटुंबिक सौख्य, अपूर्ण कार्य सिद्ध होण्यास मदत होईल. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.